मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाडमधून एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. मुरबाडमधील महिलांना कोट्यवधी रुपयाचा गंडा घालणाऱ्या फरार राणीला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. मुरबाड शहरातील असंख्य महिलांच्या भिशीचे लाखो रुपये व सोन्याचे दागिने लुटून पोबारा केलेल्या बबलीला मुरबाड पोलिसांनी तपासाचे चक्र वेगवान फिरवून अखेर आज ताब्यात घेतले आहे. सर्वसामान्य महिला भिशीद्वारे एक रकमी मोठी रक्कम मिळून मुलांची लग्ने व इतर कारणांच्यासाठी आपल्याकडील पैसे भिशीमध्ये गुंतवत असतात. मुरबाड शहरातील तोंडलीकर नगर भागात राहणाऱ्या जयश्री उर्फ राणी जनार्दन देशमुख ही महिला अशाच प्रकारची भिशी चालवत होती. मात्र 4 दिवसांपासून ही महिला लोकांचे सोन्याचे दागिने व भिशीचे करोडो रुपये घेऊन फरार झाली होती. याबाबत मुरबाड पोलीस ठाण्यात राणी व अन्य 2 जणांच्या विरोधात अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्या अनुषंगाने मुरबाड पोलिसांनी तपासाचे चक्र वेगवान फिरवून आज बदलापूर वांगणी येथून त्या राणीला ताब्यात घेतल्याने पैसे गुंतवणूक करणाऱ्यांना हायसे वाटले आहे. मुरबाड पोलिसांच्याकडून आता पुढील गुन्ह्यांची कारवाई सुरू करण्यात आली आहे.